सगळं त्या ड्रेपरीत असले की मला ओळखतात की अरे हा, पण असं हो हो होतं होतं.
असं वाटतं की दुबई ही नाहीच आहे. तुम्ही प्रॉपर पुण्याचे की कुठले?
मी प्रॉपर धुळ्याची आहे, खानदेशची आहे, पण मी पुण्यात राहते.
या या क्षेत्रात काय केलं?
डान्सची लहानपणापासून आवड होती मला, म्हणून मी ह्या क्षेत्रात आले. आणि असं म्हणतात ना की जिथं आवड असते तिथंच माणूस करिअर करू शकतो, असं मला तरी वाटतं. म्हणून मी ह्या क्षेत्रात आले, मला असं वाटतं. मला ह्या क्षेत्रात मला मी ते चौदा तेरा चौदा दोन हजार तेरा चौदा, म्हणजे मी खूप लहान होते ॲक्च्युली. माझी दहावी वगैरे असेल किंवा नववी दहावी ह्या याच्यात मी ह्या फील्डमध्ये आले.
आपण लावणीच्या नावाने डान्स करता, परंतु लावणीसोबत काय मिक्स करतात?
मी असं नाही म्हण
म्हणजे
की राजकारणात मी जाणार नाही. मी एक कलाकार आहे, मी कला सादर करणार. मी मूवीमध्ये काम असेल काय आपलं जे कलाकाराचं असतं मी तेच करणार. त्याच्या व्यतिरिक्त मला राजकारणात जायचं नाही, मला त्यात पडायचंच नाही अजिबात नाही.
पण तरी एखाद्या
मला सगळ्या पक्षातून कामं येतात, असं नाहीये सगळे लोक मला प्रेम देतात भरभरून, असं नाही कुठला पक्ष किंवा काय, भरभरून सगळ्या सर्वांचं प्रेम मिळतं, सर्वांचे कार्यक्रम मिळतात आणि मी त्यातच खुश आहे.
तुमच्या सगळ्या.
आहे म्हणजे माझं पहिलं शूट आणि तेरा पता म्हणून एक पंजाबी सॉन्ग आहे माझं. ॲक्च्युली ते जास्ती लोकांना माहीत नाही आहे का, कारण त्यावेळेस एवढं नव्हतं माझं. तर तेरा पता हे सॉन्ग माझं पहिलं आहे, तर मला तेही आणि सरकार गाणं मला आवडतं.
तुम्ही म्हटलं आता की महिलांनी
नाही, मला खरंच मी त्यांचं मनापासून आभार मानते. ॲक्च्युली मला काय, मी एअरपोर्टला उतरले की ते माझ्या समोर होते. आम्ही आजच भेटलोय, असं नाही की आमची ओळख आहे पहिलेपासून. मी त्यांना आजच भेटले, मला त्यांचं कौतुक करावंसं वाटतंय, कारण की त्यांनी म्हणजे मी आज दिवसभर त्यांच्याच ताब्यात होते.
आणि आयोजनाबद्दल बोलत आहे की आयोजनाचा होकार कसं काय दिला त्यांना की हो डायरेक्टली म्हटलं की काय म्हटलं की एवढं मोठं.
<laughs> ते ज्या बाबतीत बोलत होते कार्यक्रमाच्या बाबतीत, की त्यावरनं त्यांना सांगू म्हणजे त्यांना असं नाही वाटत मला की त्यांना सांगावं लागल किंवा काय, त्या स्वतः गंभीर आहेत, मला ही गोष्ट वाटते. म्हणून त्यांना सांगावं असं मला वाटलंच नाही, कारण की एवढं त्यांनी केलंय, नियोजन करणं म्हणजे सोपं नाहीये. सगळे प्रेक्षक वर्ग जे येतात त्यांना हँडल करणं खरंच म्हणजे एक महिला म्हणून मी खरंच त्यांना मानते, म्हणून मी म्हटलं की त्यांना सपोर्ट करा. तर आता म्हणजे बोलणं चालू आहे अजून, मला दुबईचे आपल्याला फोन म्हणजे मला फोन येणं चालू आहे, पण काय आहे खरं तर म्हणजे पहिल्यांदाच मी दुबईला जाणार. ॲक्च्युली ही गोष्ट माझ्यासाठी मोठी आहे, म्हणून काहीतरी मी वेगळं करावं मला असं वाटतं, म्हणून आमचं ठरलं आहे. पण गेले की मी आवर्जून सगळ्यांना सांगणार, मी मी खुशच असणार आहे. पण मी पूर्ण ऑल महाराष्ट्र कार्यक्रम केला.